वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर, प्रतीक्षेनंतर किंबहुना नवरा माझा नवसाचा पार्ट 2 हा सिनेमा रिलीज होतोय. तसे मराठी सिनेमे भरपूर रिलीज झालेत, मात्र या सिनेमाचं वेळ थोडंसं वेगळं आहे, कारण की याचा पाहणारा जो काही प्रेक्षक वर्ग आहे, एका पिढीचा तो साक्षीदार आहे. आणि आजचा पहिला शो ऑलमोस्ट हाऊसफुलच होते, बरोबर का? तर मी आता शेवटच्या शोला आलोय, 9 ते 12चा, हा देखील हाऊसफुल आहे. कसं तरी तिकीट मला भेटलं. मात्र एकंदरीत ज्या काही मी प्रतिक्रिया घेतल्या आपल्या व्ह्युअर्सकडनं वाशिमच्या, पैसा वसूल आहे. आणि ट्रेलरमध्ये आणि टीझरमध्ये जे काही सांगत होते, जे काही अफवा होत्या, तुर्तास त्या अफवा खोट्या ठरताना आपण पाहतोय. विशेष सरप्राईजमध्ये पहिल्या भागमध्ये जॉनी लिव्हरची जे काही एंट्री होते गेस्ट कलाकार म्हणून, सोनू निगम यांचं ते गाणं, त्याचे काही ग्लिम्सेस, त्याच्या झलक या सिनेमामध्ये देखील बहुधा आपण अनुभवू शकता. म्हणूनच या दोन पिढीला जोडणारा, म्हणजे पूर्वी 19 वर्षापूर्वीची ती झलक आजही कायम आहे असं प्रेक्षक म्हणतात. तर माझा देखील आता शो आहे, मी पाहणार आहे आणि उर्वरित कमेंट्स मी शो पाहिल्यानंतर देईल नक्की. तर आपण देखील आपल्या मराठी सिनेमाला प्रमोट करण्यासाठी किंबहुना तो कसा देखील असो आपण पाहिला पाहिजे आणि पाहण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. म्हणून जे काही ट्रेलर असतात, ट्रेलरवरून जे काही निगेटिव्हिटी नरेटिव्ह सेट करतात, तर त्याला बळी न पडता आपण प्रत्यक्ष मूवी पाहूनच कमेंट करावी.
सर, हा चित्रपट आम्ही ज्यावेळेस म्हणजे नुकतंच ग्रॅज्युएट वगैरे झालो होतो त्या काळात हा रिलीज झालेला होता आणि त्यावेळेस सचिन पिळगावकर वगैरे हे जे अशोक सराफ वगैरे जे ऍक्टर होते ते खरोखर म्हणजे चित्रपटसृष्टीमध्ये अतिशय गाजलेले कलाकार होते आणि त्यांचा मूवी पाहणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी एक भाग्याची गोष्ट होती. आणि परत आता हाच त्याच कलाकारांचा पिक्चर आम्हाला पाहायला मिळू राहिला, हे सुद्धा एक आमच्यासाठी खूप मोठं एक भाग्य आहे. आणि त्या काळातला आणि या काळातला हा जो एक अनुभव आहे हा एक आमच्यासाठी फार आगळा वेगळा अनुभव आहे असं मला वाटते.
पार्ट 2 मधून तुम्हाला काय अपेक्षा आहे पूर्वीचे प्रेक्षक म्हणून?
पूर्वीचं प्रेक्षक म्हणजे अट्रॅक्शन खास अशोक सराफ आणि सचिनचा यांचा जो पिक्चर पाहिला आणि हे त्यांचा हे पिक्चर पाहण्याचा आनंदच अलग आहे आणि त्याच्यासाठी खास आलेलो आहो आम्ही. ते पहिला भाग पाहिलेला आहे आणि तेच आनंद परत भेटेल म्हणून हे पिक्चर बघण्यासाठी आलेलो.
शेवटचा शो आहे हा या दिवसाचा, पहिल्या तारखेचा हा शेवटचा शो असल्यामुळे ही गर्दी आपण पाहू शकता. आपण त्यांना विचारूया काय एक्साइटमेंट आहे तुम्हाला दुसऱ्या शो कडनं?
पहिला शो पाहिला होता का तुम्ही? नाही नाही नाही, पहिला शो नव्हता पाहिला नवरा माझा. काय अपेक्षा आहे दुसऱ्या शो कडून?
पहिल्यापेक्षा जास्त चांगला व्हावा दुसरा, अशी अपेक्षा आहे.
प्रेक्षकांना मी बोललोय आतापर्यंत, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, अर्थात आपले जुने कलाकार अशोक मामा, सचिन असेल, सुप्रिया त्यांची पत्नी, कारण की या जुन्या कलाकारांचं जे काही ऍक्टिंग आहे ती त्यांना पाहायची आहे. आणि ते जे दिवस पूर्वी टीव्ही कमी असायचे लोकांकडे आणि रविवारला संध्याकाळी चित्रपट लागायचे, माझ्यातच लाईन जायची, म्हणजे त्या काळातील हे कलाकार आपल्या पिढीवर विशेषतः एक त्यांचं मोठं आकर्षण आहे, त्यांची मोठी एक झलक आहे. आता तर आपल्याला गल्लोगल्ली असे नट पाहायला मिळतील, मात्र त्या पिढीतील ते कलाकार अजूनही आपण विसरू शकत नाही. आणि बहुतांश प्रेक्षकांना अशोक सराफ, सचिन यांच्या ऍक्टिंगची उत्सुकता आहे. म्हणूनच हा चित्रपट कसा का असो ना, फ्लॉप असेल, हिट असेल, मात्र अशोक मामाची ऍक्टिंग पाहण्याकरता सध्या आपला मराठी प्रेक्षक उत्सुक आहे. ठीक आहे, तर बॉक्स 2 मध्ये माझं तिकीट आहे आणि बघूया या बाकी चित्रपट पाहिल्यावर आपण काही प्रेक्षकांना विचारूयात त्यांच्या अपेक्षा ह्या कितपत पूर्ण झाल्या. ओके, चला तर चित्रपट आपण पाहूयात.
तुमच्या बॅगेतनं सगळंच निघतं.
हा, सगळंच निघतं. कुणाला काय लागलं तर मी बॅगेत हात घालतो, त्याला पाहिजे ती वस्तू निघते.
अरे.
हा, दोन तीन लहान सहान वस्तू मात्र निघत नाहीत.
कोणत्या हो?
चीनची भिंत, अरबी समुद्र, ताजमहल.
नुकताच इंटरवल झालेला आहे आणि इंटरवलपर्यंत it's amazing. Sachin, Supriya madam, Ashok मामा, स्वप्नील जोशी, त्या नवीन हिरोईनचं नाव काय ते काय माहीत नाही मला, काय नाव आहे तिचं. त्यानंतर ऑफकोर्स जॉनी लिव्हर आणि सोनू निगम यांची देखील एंट्री पाहायला मिळाली. आता खरी धमाल आहे. कोकण रेल्वेचा जो काही प्रवास आहे त्यांचा मध्यांतरानंतर सुरू होतो. Let's enjoy coffee आणि यानंतर आपण ते देखील बघूयात.
छान वाटलं.
म्हणजे काय आहे विशेष, काय पार्ट 2 मध्ये?
विशेष म्हणजे पहिला पार्ट पण छान होता आणि सेकंड पण छान वाटला.
मॅचअप झालं का? म्हणजे पहिल्या 19 वर्षापूर्वीचं आणि आताचं काही मॅचअप झालं का?
थोडंफार मॅचअप भरपूर प्रमाणात झाले.
अजून काही खास सचिन आणि अशोक सरांबद्दल?
अशोक सर आणि सचिन सर तर छानच आहेत, त्यांची ऍक्टिंग पण छान आहे. अजूनही ते पहिले जशी ऍक्टिंग करायची ते आजही वाटते ते करतात.
प्लस
पहिले याच्याहून पहिले मूवी बघितली होती मी, ती याच्या एवढीच चांगली होती आणि त्याच्यामध्ये जे गॉडचे थॉट्स आहेत, म्हणजे बिलीफ आहे, डिवोशन आहे, ते सगळं परफेक्टली एक्सप्रेस होतं आणि जे विश्वास असते देवामध्ये ते अजूनसुद्धा वाढते आणि त्यामुळे एक असं वाटतं की देव आहे म्हणून जाणवते.
लहान मुलांनी का पाहिलं पाहिजे?
म्हणजे त्याच्यावरून आपल्याला चांगले विचार येतात, काही घाबरल्यासारखं वाटत नाही की आहे म्हणून कोणीतरी आपल्या पाठीशी.
आणि आताचे जे कलाकार आहेत, नवीन कलाकारांपेक्षा असं म्हणता येईल की जे जुन्या कलाकार आहेत त्यांच्यामुळे मराठी चित्रपट हा आत्ता पण जिवंत वाटतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की सिद्धार्थ जाधव, अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर यांची ऍक्टिंग मला सर्वात बेस्ट वाटते.
दरम्यान थोडक्यात सांगायचं झाल्यास कॉमेडी, परफेक्ट ऍक्टिंग, शेवटपर्यंत न उलगडणारी मिस्ट्री तसेच संस्कार घडवण्याचे काम हा चित्रपट करतो. कोकणच्या लाल मातीतील संस्कार दाखवणारा हा चित्रपट शेवटपर्यंत खेळवत ठेवण्याबरोबरच हसवतो आणि आनंदाने कधी कधी रडवतो सुद्धा. तर तुम्ही देखील हा चित्रपट पहा आणि तुम्हाला कसा वाटला ते देखील आम्हाला सांगा.